नमस्कार, स्वागत आहे ममताज खानदेश किचनमध्ये. आज आपण उपवासाचा एकदम खास आणि झटपट पदार्थ बनवणार आहोत, खमंग खरपूस साबुदाणा वडे. उपवासाला हलकं फुलकं पण पोटभर जेवण हवं असतं आणि हा पदार्थ अगदी त्याला शोभेल असा आहे. चला तर मग सुरुवात करूया.
सर्वात आधी आपण एक वाटी साबुदाणा घेऊया. हा छोट्या मिक्सरच्या भांड्यात टाकून शक्य तितका बारीक दळून घ्यायचा आहे. साबुदाणा पूर्णपणे बारीक होत नाही, पण जेवढा बारीक होईल तेवढाच करून घ्यायचा.
आता पॅन गरम करून त्यात अर्धी वाटी शेंगदाणे घालून भाजून घेऊ. शेंगदाणे भाजताना सतत हलवत राहणं खूप गरजेचं आहे, यामुळे ते सारखे भाजले जातील आणि चव अधिकच वाढेल. थोड्या वेळाने शेंगदाणे फुटायला लागले
म्हणजे ते छान भाजले आहेत. हाताने सोलून पाहिलं तर साल सहज निघाली तर समजा आपले शेंगदाणे तयार आहेत. हे एका ताटात काढून थंड होऊ देऊ. थंड झाल्यावर हाताने हलकेसे चोळून त्यांची साल काढून टाकायची.
एका बाउलमध्ये तीन चार हिरव्या मिरच्या, एक छोटा अद्रकचा तुकडा आणि एक चमचा जिरे घेतले आहेत. आता ठेचणीने ठेचून घेत घेते. तुम्ही मिक्सरमध्ये फिरवून घेतलं तरी चालेल. या पेस्टमध्ये मी भाजलेला बटाटा सोलून टाकला आहे. माझ्याकडे भाजलेला बटाटा होता म्हणून मी वापरला, पण तुमच्याकडे उकडलेला असेल तर तोही चालेल.
यानंतर आपण आधी वाटलेला साबुदाणा घालत आहे आणि भाजलेले शेंगदाणे मिक्सरमध्ये बारून बारीक करून तेही यात घेतले आहेत. आता चवीनुसार मीठ टाकून हे मिश्रण नीट मळून घ्यायचं आहे.
आपण सगळे साहित्य एकत्र करून वडा मळायला घेतला आहे. जर मिश्रण कोरडं वाटत असेल तर थोडासा उकडलेला बटाटा खिसून घालू शकता, नसेल तर अगदी थोडंसं पाणी टाका. उपवासात चालत असेल तर थोडं दही, लिंबाचा रस किंवा साखरही घालू शकता.
लिंबाचा रस घातल्याने वड्याला छानसा चटपटीपणा येतो. मिश्रण खूप घट्ट पण नको आणि खूप पातळही नको, अगदी बरोबर असं की हातावर वडा थापला जाईल इतपत.
मी इथे भाजलेला बटाटा घेतलेला आहे, त्यात ओलावा कमी असतो, परंतु तुम्ही जर उकडलेला बटाटा घेणार असाल तर उकडलेला बटाट्यात ओलावा जास्त असतो, त्याच्यामुळे एकच बटाटा तुम्हाला लागू शकतो. आता मिश्रण तयार झाल्यावर हातावर थोडं तेल किंवा पाणी लावायचं आणि त्याचे छोटे छोटे गोळे घेऊन हातावर दाबून वडे थापून घ्यायचे आहेत. खूप जाड नाही, खूप पातळ नाही, मध्यम जाडीचे. कधी कधी थोडे क्रॅक दिसतात तर ते बोटाने दाबून जोडून घेता येतात किंवा हलके हाताने गोल फिरवून ते व्यवस्थित होतात.
वडे थापताना हाताला थोडंसं तेल किंवा पाणी लावलं तर वडे चिटकत नाहीत आणि सुंदर वडे थापले जातात. तर मी दुसरा वडासुद्धा तसाच थापून घेतला आहे आणि त्याला हाताने थोडं पाणी लावायचं. माझ्याकडे बारीक साबुदाणा आहे, तो प्लेटमध्ये घेऊन वडा त्यावर ठेवायचा आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा थोडंसं पाणी लावायचं, पलटवून साबुदाणा लावायचा आणि दोन्ही हाताने व्यवस्थित दाबून चिटकवून घ्यायचा. वरून साबुदाणा चिटकवला की वडे दिसायलाही सुंदर होतात आणि तळल्यावर कुरकुरीतपणाही जास्त येतो.
सगळे वडे अशा प्रकारे थापून घ्या. तर बघा, आपले सगळे वडे थापून तयार झाले आहेत. आता कढईत शेंगदाणा तेल गरम करायला ठेवूया. तेल मध्यम आचेवर छान तापलं, त्यात हे वडे सावकाश सोडायचे आहेत.
टाकत आहे. पहिला वडा मी टाकला आणि तो तळत आहे. एका वड्याला साधारण तीन मिनिटे लागतात. दोन तीनदा पलटवून गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहे.
गॅसची आच खूप जास्त ठेवल्यास वडे पटकन बाहेरून लालसर होतील, पण आतून कच्चे राहतील. तळताना वड्यांना छान खरपूस रंग येईपर्यंत परतवत राहा. आता बघा, वडे तळताना वरती साबुदाण्याचे बारीक बारीक दाणे मोत्यासारखे चमकत आहेत. दिसायला किती सुंदर. खरंच हा पदार्थ फक्त खायलाच नाही तर दिसायलाही अप्रतिम आहे. आणि हो, जर तुम्हाला डीप फ्राय करायचं नसेल तर अगदी थोडं तेल लावून तव्यावर शॅलो फ्राय करू शकता. त्यामुळे तेल कमी लागेल आणि वडे हेल्दीही होतील. बाहेरून खरपूस, आतून मऊसर आणि वर चमकणारे साबुदाण्याचे दाणे दिसायला किती आकर्षक आहेत. तर बघा, आपल्या वड्यांचे तळणे छान पार पडले आहेत. हे मी एका प्लेटमध्ये काढून घेतले. हे वडे दह्यासोबत खाल्ले तर भारी लागतात आणि हिरव्या मिरचीच्या चटणीसोबत तर आणखीनच स्वाद वाढतो. तर अशा पद्धतीने आपण झटपट बनणारे उपवासाचे साबुदाणा वडे तयार केले. जर माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि ममताज खानदेश किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका खास आणि पारंपरिक रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.